नमस्कार. मला आहे ना तमाम महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणींना एकच सांगायचंय की rakshabandhan जवळ येत आहे, बरोबर? प्रत्येक बहीण प्रत्येक भावाकडून काही न काही गिफ्ट मागणार आहे, ओके? पण माझं असं म्हणणं आहे तुम्हाला की ह्या वर्षी आपल्या भावांकडे प्लीज काही गिफ्ट मागू नका, प्लीज. कारण आपण मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी झालेलो आहे, बरोबर? आणि ते आपल्याला तीन तीन हजार जुलै महिन्यामध्ये टाकणार आहे, ओके? तर हे rakshabandhan तर आपल्यासाठी खूप गुड होणार आहे. हं? आणि मग का विनाकारण आपण आपल्या भावांना त्रास द्यायचा? पण ते पैसे सेव्ह करून ठेवा. त्यांना सांगा, भाऊ ह्या rakshabandhanला नाही पण पुढच्या rakshabandhanला नक्कीच आम्ही तुझ्याकडून गिफ्ट घेणार. कारण आत्ता सध्यासाठी तर आपल्याला मुख्यमंत्री आहे ना लाडकी बहीण योजना साजरी करायला, बरोबर आहे का नाही? त्यामुळे प्रत्येक बहिणीनी ठरवून घ्या मनातून, अजिबात कोणी भावाकडून पैसे गिफ्ट काही मागायचं नाही. मी तर नाहीच मागणार, पण तुम्ही नका मागू, बरोबर आहे ना? जर तुम्हाला पटलं असेल तर कमेंटमध्ये येस म्हणा. Okay, bye.